Pimpri Chinchwad महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक आठ मध्ये विजयी निर्धार सभा आयोजित करण्यात आली होती. बालाजीनगर, इंद्रायणीनगर, खंडेवस्ती, गवळीमाथा आणि स्पाईन रोड परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचे अधिकृत उमेदवार सावळे सीमा रवींद्र, गागरे राजश्री अरविंद, वाबळे अश्विनी संजय आणि तुषार भिवाजी सहाणे यांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली होती. या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. सभास्थळी झालेली गर्दी पाहता अजितदादा पवार यांच्यावरील जनतेचा विश्वास आणि प्रेम स्पष्टपणे दिसून आलं. यावेळी उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना भक्कम पाठिंबा दर्शवलाय. पिंपरी चिंचवड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि अनुभवी नेतृत्वाची गरज असल्याची भावना यामुळे व्यक्त झाली आहे. या सभेमुळे प्रभाग क्रमांक आठ मध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचा कौल अजितदादा पवार यांच्या नेतृत्वासोबत असल्याचं अधिक स्पष्ट झालंय.